आमच्याकडे व्यापारी यायचं म्हणलं तरी आमच्या रस्ता खराब असल्यामुळे ते व्यापारी म्हणतात तुमच्याकडे नगर, त्याच्यामुळे आमच्या केळीला एक दोन रुपये रेट कमी मिळतो.
नमस्कार नमस्कार.
त्यामुळं.
माफी मागतो, उशीर झाला, मीच अडकलो होतो आंदोलनामध्ये.
आज या ठिकाणी आम्ही कंदरून आलो, दादा करमाळे माले. आमचा एवढाच उद्देश आहे की ह्या केडगाव असेल, कुगाव असेल, चिखलठाण नंबर एक असेल, शेटफळ असेल, यांना आमचा सपोर्ट आहे. वास्तविक पाहता मी शासनाची जी आकडेवारी तुम्हाला डिटेल सांगतो. कुगाव ते जेऊर सोळा किलोमीटर अंतर आहे.
आम्ही पाठीशी असेल. ह्या गोष्टी बऱ्याच झाल्या. परत एक दूध आंदोलन केलं होतं दादासाहेब, त्यावेळेस बी काही नेत्यांनी आपल्या शेतकऱ्याची पोरांची डोकी फोडली होती, त्यावेळेस सुद्धा वैभव आबाच आपल्या पाठीशी उभं राहिलं होतं. म्हणजे वारंवार ही कुटुंब आपल्या शेतकऱ्याच्या पोराशी उभं राहते, ह्याची बी दक्षता कुठे घेतली पाहिजे. आज नेते मंडळीचं काम.
आज या रस्ता रोक आंदोलनासाठी पंचक्रोशीतले सगळे शेतकरी बांधव, आदरणीय आमचे मार्गदर्शक जो सर असतील, आमचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब लबरे, आमचे जुळभाऊ कोकरे आणि सर्व ग्रामस्थ नेते लोक, यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आताच बोलत असताना बहिणी सांगितलं की हे आंदोलन घ्यायला उशीर झाला. अनेक विषय साहेब ह्याच रस्त्याला आदरणीय आमच्या जोड सरांनी विषय सांगितला. तुमच्याकडे मी आज पत्र आणलं नाही म्हणलं, शेवटी आता वर्गीकरण झालंय हायवेचं. मध्ये एक सहा सात महिन्यापूर्वी मला वाटतं इथं तुमच्या सांगवी फाट्यावरती एक हॉटेल असलं, कुणाला काय दुःखद घटना घडली नाही, सगळे वाचले देवाच्या कृपेने. पण साहेब ही शंभर टक्के अधिकारी वर्गांचा लाचारीपणा मित्र म्हणतो. आम्ही बिनपगारी माणसं कालनाच्या तिथं अडकलो म्हणून उशीर झाला थोडा. ह्या रस्त्याची परिस्थिती, केडगाव केडगाव तर एक असं गाव आहे, मी खरं सांगतो की केडगावच्याच लोकांना कळना की ते तालुक्यात आहे का नाही नेमकं, इतकं केडगावकर दुर्लक्ष झालेलं आहे. शंभूराजे जगतापच्या मार्गदर्शनाखाली घेतलेलं नाही. ही जी रस्ता रोक आंदोलन आहे ही तुमच्या मार्गदर्शनाखाली शंभूराजे जगताप इथं उपस्थित आलाय, एवढं मी जाहीर करतो. माझ्या आजोबांपासून ते आजपर्यंत तुम्ही आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या गटामध्ये पंचावन्न वर्ष आमदारकी दिलेली आहे, त्याच्यासाठी मी तुमचा आयुष्यभर आभारी राहील आणि असंच तुमच्या सेवेसाठी कुठल्याही निस्वार्थीपणे मी तिथं हजर असेल एवढंच सांगतो. आणि प्रशासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांचा क्रोध बघू नका. जर शेतकऱ्यांचा क्रोध बघितला तर ह्याचा तुम्हाला त्रास सहन होणार नाही आणि तुम्हालाच नाही, मला वाटतं कुणाच होणार नाही. आणि जर शेतकऱ्यांवरती किंवा इथं उपस्थित कोणत्याही लोकांना जर त्रास होणार असेल तर ही शंभूराजे जगताप तुमची ढाल म्हणून तिथं शंभर टक्के उपस्थित असेल, एवढं शब्द देतो. आणि एवढं होऊ नये साहेब, सगळ्यांना माझी एक विनंती राहील की आपण ह्या रस्त्यात एक ठामपणे आम्हाला शब्द द्या की नेमका रस्ता होणार आहे का नाही होणार आहे, का नुसता कागदपत्रीच होतोय का, की वारंवार तुम्ही नुसतं पत्र काढताय.
आता जसं साहेबांनी सांगितलं की माझी सगळ्यांना एक विनंती आहे, स्वयंघोषित नेते आपल्या तालुक्यात भरपूर झालेले. ह्या स्वयंघोषित नेत्यांना आमच्या रजिस्टर बुक मध्ये जरी आम्ही त्यांना नेते लावले तरी माझ्याकडनं एक माणूस नाही, मी वैयक्तिक असे काही लोक की त्यांना मी फोन नाही लावू शकलो तरी मी प्रत्येक नेत्यांना, स्थानिक लोकांच्या नेत्यांना मी सांगितलेलं की त्यांना फोन लावून कल्पना द्या. आणि हा विषय रस्त्याचा आहे, हा कुठल्या पार्टीचा किंवा कुठल्या गटाचा रस्ता नाहीये, कुठल्या समाजाचा रस्ता नाहीये. सगळ्यांनी जर एकत्र येऊन या रस्त्यासाठी काम केलं तर तालुक्यातले अनेक रस्त्यांसाठी असेच आवाज उठतील आणि हा तालुका रस्त्याच्या बाबतीत, सुखसुविधेच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने पुढे राहील. ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी तालुक्यासाठी एकजुटीने आलं पाहिजे. आता इथं उपस्थित मान्यवरांची आणि सगळ्या माझ्या लोकांना मी विनंती करतो की तुम्ही तुमच्या नजरेने तुम्ही हुशार आहात, तुम्ही त्याची नोंद घ्या आणि इथं कोण ऍबसेंट नाही ना त्यांना या विषयाचा प्रश्न विचारा की हा रस्ता होऊ नये म्हणून तुम्ही कसं काय गायब राहता आणि व्हायच्या
ऐका ऐका, बरं ठोकळे मॅडमनी मिटिंग घेतली, तुम्ही काय म्हणला एकतीस मेच्या अगोदर तुम्हाला काम करून देतो कुगाव ते चिकलठाण, तुम्ही बोलला नाही काय?
ऐका की, आणि त्यानंतर कंत्राटदार बोलवलं तर त्यावेळेस तुमचं उत्तर काय होतं की पैसे संपलेत.
पैसे तुम्हीच म्हणला की पैसे संपले, अडीच कोटी रुपये संपलाय म्हणलं तुम्ही.
त्याच्या आधी दहा दिवसात चालू होतं. आणि तशी
पहिला पहिला आमचा उपोषणाचा कागद किती तारखेचा दाव का तुम्हाला?
तुम्ही एवढं तर सांगा कोणाच्या पुढारी दबावाखाली काम चालू आहे एवढं?
साहेब, तुम्ही मी आता जाहीरपणे सांगतो, तुम्हाला वाईट वाटायला गोष्टीचं, तुमचा ठेपा गेस्ट हाऊसला आहे, तुम्ही म्हणू नका. आणि तुमची जर इच्छा असली खोटे तर मी व्हिडिओ प्रूफ देईन. मी कुठल्याही तुम्हाला सांगतो प्रशासकीय अधिकाऱ्याला कुणालाच भेट नाही, जाहीरपणे सांगतो. का सांगत नाही? का की एक, मी कुठल्या ह्याच्यात गुंतत नाही, आणि दोन, तुमचे सगळ्यांचे कार्यक्रम माझ्याकडे काय काय कुठाने केलेले असतात. एकही अधिकारी त्यांच्या टाइमवर नसतो. पंचायत समिती असेल, तुम्हाला सांगतो ती कचेरीमध्ये गेला तरी तुम्ही कधीच मला आजपर्यंत भेटला नाही. मी जेवढ्या वेळी तुम्हाला फोन लावलाय तुम्ही तिथं नसता म्हणजे नसता. तुम्ही आजपर्यंत मी तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही कोणता विषय केला बरं? तुम्हाला मी एक रस्त्याचा गंभीर विषय सांगितला, झाला का तो कधी पूर्ण? कधी आता मेल्यावर
टेंडर टेंडर त्याचं पण राहिलं स्थगित.
काय टेंडरचं सांगताय?
टेंडर म्हणून उपयोग नाही.
त्यांचं ऐकून घ्या.
किती दिवसात
नाही नाही तुम्ही तुम्ही बोला ना, तुम्ही सांगा काय करणार.
हो जरा मागं सरका.
अरे रस्ता रस्ता रोको होता.
अरे ही दिले ते.
ओ थांबा की त्यांना.